नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपल्या हक्काचा बेसिक टू ॲडव्हान्स मॅथ्स या YouTube चॅनल मध्ये मी प्रशांत सर आपलं सर्वांचं सर से स्वागत करतो तर विद्यार्थी मित्रांनो शालेय स्तरापासून स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत हा टॉपिक तुम्ही आज घेऊन आलोय मूळ संख्या म्हणजेच प्राइम नंबर्स हा महत्वपूर्ण ठरणार आहे हा व्हिडिओ शॉर्ट पर्यंत कसल स्किप न करता पहा कारण यावरचे प्रश्न सतत वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात आणि हे प्रश्न सोडवताना विद्यार्थी संभ्रम अवस्थेमध्ये जातात त्यांची द्विधा मनस्थिती होते आणि संदिग्धता येते त्यामुळे विद्यार्थी ते प्रश्न टॅकल करू शकत नाही तर हे प्रश्न कसे टॅकल करायचे तर हे तुम्हाला मी कोड सहित अतिशय महत्वपूर्ण या ठिकाणी गोष्टी सांगणार आहे ते तुम्ही शेवटपर्यंत पाहते <laughs> मित्रांनो पाहूया मूळ संख्या म्हणजेच आता मूळ संख्या जाणून घेत असताना मूळ संख्याची व्याख्या समजून घ्या मूळ संख्या म्हणजे काय अगदी सोपी व्याख्या आहे विद्यार्थी मित्रांनो की अशा संख्या की ज्या संख्येनं एकने आणि स्वतःने भाग जातो म्हणजे स्वतःने आणि एकने भाग जाणाऱ्या सर्व संख्या या मूळ असतात मग अशा मूळ संख्या एक ते शंभर मध्ये किती आहेत ते आता आपण पाहणार आहोत तर एक ते शंभर मध्ये फक्त पंचवीस विद्यार्थी मित्रांनो मूळ संख्या असणार आहे आणि त्या मी एकदम असे लिहून देणार नाही ना कारण जर तुम्हाला एकदम लिहून दिल्या तर तुमच्या डोक्यावरून जाईल आणि ते तुमच्या डोक्यात जाण्यासाठी मला असं ग्रुपद्वारे तुम्हाला समजून सांगावं लागणार आहे आणि ग्रुप वाईज जर आपण केलं तुलनात्मक अभ्यास केला तर विद्यार्थी मित्रांनो त्या संख्या किती आहेत त्या कक्षा कशा आणल्यात कशा समजून सांगितल्या याला जास्त महत्व असणार आहे आणि तेच तुमच्या कायम डोक्यात राहणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो पाहूया गट करून एक ते शंभर मधील मूळ संख्या आता सुरुवातीचा गट पहा एक ते दहा ज्यामध्ये दोन तीन पाच आणि सात फक्त चार संख्या पाहायला मिळतात आता एक गोष्ट लक्षात घ्यावा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे या जे अंक आहेत ना हे जे अंक तुम्हाला दिसतात ना हे अंक तुम्हाला कधीच पाड्यामध्ये पाहायला मिळणार नाही पाड्याच्या आतमध्ये म्हणतोय कारण पाड्याच्या आतमधल्या संख्येचा आणि मूळ संख्येचा छत्तीसचा आकडा आहे त्यांचा अजिबात जमत नाही बघा आता उदाहरणार्थ समजा मी चार अंक घेतला तर चा चार हा अंक दोनच्या पाड्यामध्ये आहे बेदुनेच्या मग हा पाड्यामध्ये आहे म्हणजेच ही मूळ संख्या नाही हे लक्षात घ्या जी संख्या पाड्यामध्ये आहे ना ती मूळ संख्या कधीच नसणार आहे म्हणजे पाड्याचा आणि मूळ संख्याचा छत्तीसचा आकडा असणार आहे म्हणजेच हे तुम्हाला घ्यायचं नाही आता पुढे जा अकरा ते वीस मध्ये पहा अकरा तेरा सतरा आणि एकोणीस बघा अजिबात तुम्हाला पाड्याच्या आतमध्ये दिसणार नाही त्यानंतर एकवीस ते तीस तेवीस आणि एकोणतीस फक्त दोन संख्या आहे त्यानंतर एकतीस ते चाळीस मध्ये एकतीस आणि सदोतीस केवळ दोन आहेत एक्केचाळीस ते पन्नास मध्ये तीन आहेत एक्केचा त्रेचाळ आणि सत्तेचाळ आता या संख्या घेत असताना विद्यार्थी एक गोष्ट अजून एक लक्षात घ्या की तुमचे पाडे ना पाडे असे तोंडपाट असले पाहिजेत असे लक्षात तुमचे राहिले पाहिजेत कारण बघा ना एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस करतो बघा तुम्हाला ही संख्या कुठल्या पाड्यामध्ये दिसते का अजिबात दिसत नाही जर पाडेच पाठ नसतील तर तुम्ही म्हणतो हा ना असेल ना कुठत्रे असेल ना त्रेचाळीस नाही तर तुमचा गोड गैरसमज असेल तर पहा पुढे बघूया एक्कावन्न ते साठ मध्ये त्रेपन्न आणि एकोणसाठ फक्त दोन संख्या तुम्हाला पाहायला मिळतील त्यानंतर एकसष्ट ते एक सत्तर मध्ये देखील दोन आहेत एकसष्ट आणि सदुसष्ट आता कोणते पण मी घेत नाही लक्षात ठेवा कारण माझे पाडे चांगले पाठ आहेत माझे पाडे चांगले लक्षात मी ठेवलेले त्याच्यामुळे माझ्या संख्या बरोबर मुळच येणार आता तुम्हाला सुरुवातीला तुम्ही करताना तुमच्याकडून पाड्यातल्या पण संख्या येणार आहेत मग पाड्यातल्या संख्या आल्या की तुम्ही काय करणार कन्फ्युजन मध्ये जाणार यासाठी तुम्हाला आधी चांगले पाठ करावे लागणार आहेत पहा एकाहत्तर त्र्याऐंशी मध्ये एकाहत्तर त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी तीन संख्या एक्क्याऐंशी ते नव्वद मध्ये दोन आहेत त्र्याऐंशी आणि एकोणनव आणि शेवट की विद्यार्थी मित्रांनो एक्याण्णव ते शंभर मधली एकमेव अशी संख्या आहे जी की सत्त्याण्णव एकच आहे तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो एक ते शंभर मध्ये तुम्ही जर या संख्या सर्व मोडल्या तर त्या एकूण पंचवीस मूळ संख्या तुम्हाला बघायला मिळतात तर विद्यार्थी मित्रांनो आणखी सर्वात महत्वाचा मुद्दा की परीक्षेत सतत विचारले जाणारे हे प्रश्न आहे पहा एक एक ही ही नाही आणि संयुक्तही नाही म्हणजे एक ही अशी संख्या विद्यार्थी मित्रांनो जी मध्ये पण येत नाही आणि संयुक्तही येत नाही म्हणजे अगदी वेगळी संख्या त्यानंतर दोन दो ही दोन ही एकमेव सममूळ संख्या पहा आता तुम्ही जर बघितलं या एकूण पंचवीस संख्या तुम्हाला एक ते शंभर मध्ये दिसतात का नाही त्यामध्ये सुरुवातीची संख्या बघा मी तिला बॉक्स करतोय दोन ही सममूळ संख्या आहे बाकी तुम्ही सगळ्या राहिलेल्या संख्येकडे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल ही सर्व विषम संख्या तुम्हाला दिसतात म्हणजे जगातले जरी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही जगातली कोणती अशी सममूळ संख्या आहे तर तिचं उत्तर आहे दोन ही एकमेव अशी सममूळ संख्या आहे बाकी सर्व विषमूळ संख्या आहेत असा प्रश्न तुम्हाला जर आला तर हे दोन प्रश्न अगदी लक्षात ठेवायचे आहेत मित्रांनो आता त्या गटातील संख्येनुसार त्याला कोड दिलेले आहेत पहा एक संख्या असेल तर एक कोड दिलाय दोन संख्या असेल तर बी कोड दिला तीन संख्या असेल तर सी कोड दिलाय आणि चार संख्या असतील त्या ग्रुपमध्ये तर त्याला डी कोड दिलाय पहा त्याप्रमाणे आता कोड लिहून घेऊ तर एक ते दहा मध्ये चार संख्या आहेत म्हणजे ठिकाणी डी कोडी त्यानंतर दुसऱ्या गटात चार संख्या आहेत त्यामुळे या ठिकाणी देखील नंतर पहा दोन संख्या आहेत बी तीन ला सी कोडील दोन संख्याला या ठिकाणी बी कोडी दोन ला बी तीन ला सी कोडी दोन ला बी कोडी आणि एक संख्याला एक कोडील तर विद्यार्थी मित्रांनो कोणत्या गटामध्ये किती संख्या आहेत हे तुम्हाला अचूक ट्रिक द्वारे लक्षात ठेवायचं असेल तर मी या ठिकाणी खाली दोन कोड दिलेले पहा डीडी बीबीसी बीबीसी बी ए डीडी बीबीसी बीबीसी बी ए आणि त्याच्या खाली हा काय माझा मोबाईल नंबर नाहीये तो त्या ठिकाणी मूळ संख्यांचा कोड दिलेला आहे चव्वेचाळीस दोनशे तेवीस दोनशे तेवीस एकवीस चव्वेचाळीस दोनशे तेवीस दोनशे तेवीस एकवीस असं जर तुम्ही लक्षात ठेवला तर या मूळ संख्या तुमच्या नक्कीच लक्षात राहतील आणि जर विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा म्हणजे असे मी नवनवीन गणिता संदर्भातील व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईल धन्यवाद